Muktainagar नगरपरिषदेमध्ये झालेल्या राड्याचा पुढचा अंक हा सुरू झालाय, कारण मतदानावेळी भाजपा आणि शिवसेनेचे कार्यकर्ते हे भिडल्याचं पाहायला मिळालं. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर आता एकनाथ खडसेंनी चंद्रकांत पाटील यांच्यावरती गुंडगिरीचे आरोप केले. त्यांच्या आरोपांना चंद्रकांत पाटील यांनी देखील त्याच भाषेमध्ये उत्तर दिले.
ओढाताण करणं, दमबाजी करणं, मतदान केंद्रामध्ये अशा स्वरूपाचे प्रयोग यांनी या ठिकाणी केले आणि त्यामुळे मतदान जे झालेलं आहे ते दहशतीच्या खाली आणि दडपशाहीच्या खाली झालेलं आहे. याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. पोलीस स्टेशनने पाच जणां पाच गुंडांच्या विरुद्ध या ठिकाणी एफ आय आर दर्ज केलेला आहे. अजूनही आज या शंभर दोनशे मोटरसायकली आणि अन्य जे व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आहे त्याच्या संदर्भामध्ये आचारसंघ आचारसंहिता भंगाचा गुन्हा आम्ही दाखल करणार आहे.
एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे. एकनाथ खडसेवर किती गुन्हे माहिती आहे तुम्हाला? एकनाथ खडसेवर किती गुन्हे आहे? तेवढे गुन्हे एकनाथ खडसेवर म्हणजे एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे. दिन दोन गणित एकशे चौतीस करोड रुपये चोरलाय चोरलाय हा अशा पद्धतीमध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहे. काही गोष्टी फक्त राज्याचे मोठे मोठे पद असल्यामुळे ते समोर आल्या नाही किंवा धाकदडपशाहीमुळे पुढे समोर आलेले नाही. पण विषय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आजही बस स्टेजवर एखाद्या बाईची इज्जत गेला पाचशे नऊ सारखा गुन्हा दाखल त्यांच्यावर, पाचशे नऊ समजतो का तुम्हाला?
दरम्यान रक्षा खडसे यांनी देखील चंद्रकांत पाटील यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. गुंडगिरी करणाऱ्या आमदार चंद्रकांत पाटलांवरती कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली आहे.
एव्हिडन्स सहित मी पूर्ण मेल वगैरे सगळे पाठवलेले आहे. आज सकाळीसुद्धा मी साहेबांशी बोललेली आहे की तुम्ही हे सगळं चेक करा आणि जे नियमाने ह्या लोकांवर कारवाई होत असेल ती केली पाहिजे, की जेणेकरून इथून पुढे हे लोक परत ह्या पद्धतीने कोणत्याही निवडणुकीमध्ये असं काम करणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.